नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण बघणार आहात धरती कंपनीचा मेरिट हा वाण. तर आजच्या घडीला जवळपास म्हणजे लागवड जर लागवडीचा जर विचार केलं तर जवळपास वीस ते पंचवीस जूनच्या दरम्यान याची लागवड आहे.
हा.
तर आज जवळपास तीस तारीख आहे, तीस आठ दोन हजार तेवीस. तर आजच्या परिस्थितीमध्ये कापसाची परिस्थिती चांगली आहे, कारण वातावरणसुद्धा कमी पावसाचं आहे. तर त्या परिस्थितीतसुद्धा धरती कंपनीचा मेरिट जो वाण आहे तो चांगला आलेला आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. तर शेतकरी आहे
बालासाहेब शामराव ढेंगळे.
बालासाहेब शामराव ढिंगळे यांच्या शेतामध्ये आलो असता तर अत्यंत देखणीय हा प्लॉट आहे मेरिटचा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्लॉट. आणि विशेष म्हणजे आता प्लॉट जर आपण माहिती देत असताना तर याला लव जास्त आहे. बघा तुम्ही प्लॉट दाखवत आहेत बघा काका, तर याला याला जो काही बघा झुडूप बघा तुम्ही बघू शकता, मालधारणाही बघू शकता
बोंड लागले याला.
आणि बोंडाच्या कैऱ्या पण बघू शकता.
हे.
आता हे सुरू झालेले आहेत कैऱ्या, पण याची वाढ पण अजून बरीच झाली असती, पण परिस्थिती अशी आलेली आहे की पाऊस नसल्यामुळं याची वाढ कमी आहे. तर तरी पण अशा परिस्थितीतसुद्धा वाण एकदम चांगला आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की बाबा याला लव जास्त आहे. बरं, अटॅक कस कशामुळे नसेल तुम्हाला कळू सांगू शकाल का?
हे याच्यावर थोडे केस राहायचं.
केस केसाळ भाग आहे आणि पानं कशी आहेत?
हा हा पानं याचे जाड आहे जरा.
जाड आहेत आणि मोठे.
हम्म.
हां, आणि खोड मजबूत आहे की नाही?
हा, बुडापासूनच बांधा मजबूत आहे. फुल पुन्हा फांद्याची ला अं, जे फांद्या फुटवा आहे का हे बुडातूनच एकदम.
बुडापासून बाजामध्ये हम्म एकदम बुडातून आहे.
हे काय
हां हां बरोबर आहे. तर अजून एक खासियत म्हणजे त्याला झुडूप जे आहे ते खालूपासूनच आहे समजा, तर
एक एक अंतरावर. हा, आणि याला केस असल्याच्यानं अटॅक कमी येतो पा थोडा.
अटॅक कमी येतो त्यांनी.
हा,
मग तुम्ही काय सांगू इच्छिता अशी इतर शेतकऱ्यांना की बाबा आहे का चांगली आताच्या परिस्थिती?
चांगली व्हरायटी म्हणून तर आणली ना मी.
बर,
आपण गेल्या वर्षी ऐकिण्यात होती फक्त, या वर्षी नव्हती, गेल्या वर्षी नव्हतीच इकडं आपल्या.
हम्म हम्म बरोबर आहे.
हा,
तर तुमचं गाव कोणतं आहे? गा आरडा खार्डी आरडा आरडा खारी, तालुका मंठा, जिल्हा जालना.
खारी आरडा, आरडा खारी, जिल्हा जालना.
किती पिशव्या लावल्यात?
एकच दिली आम्हाला, दे भेटायला गेली ना.
बरं, एकच दिली. बरं, धन्यवाद.